तर मंडळी, 2014ला सत्तेत यायच्या आधी मोदी सरकारनं ठासून सांगितलं होतं की स्विस बँकेत असलेलं काळं धन अर्थात ब्लॅक मनी आम्ही सत्तेत आल्या आल्या 100 दिवसाच्या आत भारतात आणू. अर्थात हे काळं धन 10 वर्ष झाले भारतात काय आलं नाही हा भाग वेगळा, तरीही त्यात प्रत्येकाच्या अकाउंटवर 15-15 लाख येणार असं जर का स्वप्न अजून कुणी रंगवत असेल ना, त्या गाड्यासाठी 2 मिनिटं शांतता. आता गोष्ट ब्लॅक मनीची आले म्हटल्यावर तुम्हाला माहिती असेल की हल्ली supreme court इलेक्टोरल बॉन्डला धरून बऱ्यापैकी सिरियस झाले असं दिसतंय. बऱ्यापैकी म्हणजे सामान्य माणसाचा न्यायव्यवस्थेवर विश्वास टिकून राहील इतपत तरी. मागच्या महिन्यात सुप्रीम कोर्टाचे मुख्य जस्टिस असलेले जस्टिस chandrachud यांच्या पॅनेलने इलेक्टोरल बॉन्डच्या बाबतीत SBIला तपशील द्यायला सुनावले होते. त्यानंतर SBIनं त्यांना 30 जूनपर्यंतची मुदतवाढ मागितली होती, पण काल परत सुप्रीम कोर्टाने त्यांना ती मुदतवाढ द्यायला नकार दिला आणि आज बँक बंद होण्याच्या आत तपशील देऊन तो 15 मार्चपर्यंत निवडणूक आयोगानं आपल्या अधिकृत वेबसाईटवर प्रकाशित करण्याच्या सूचना पण त्यांनी दिल्या आहेत. नाहीतर न्यायालयाचा अवमान केल्याप्रकरणी कारवाईसाठी सज्ज राहा असा सजड दम पण सुप्रीम कोर्टानं भरलाय. मग ज्याचे डिटेल्स द्यायला SBI घाबरते ते electoral bonds म्हणजे निवडणूक रोखे असतात काय, ते कधीपासून सुरू झाले, आत्तापर्यंत किती हजार कोटी रुपये इलेक्टोरल बॉन्ड्सद्वारे कोणकोणत्या पक्षाला मिळाले आणि त्यात दिलेल्या बेनामी राजकीय देणग्या उघडकीस आल्या तर त्याचे भाजप सरकारला काय परिणाम भोगावे लागतील, अशा सगळ्याच प्रश्नांचा विषय खोल आणि पृथ्वी गोल करण्यासाठी आधी आपलं चॅनल सबस्क्राईब करा. आता विषयात खोल जायचं आहे म्हटल्यावर पहिल्यांदा आपण electoral bonds असतात काय हे समजावून घेऊया. तर electoral bonds राजकीय पक्षांना देणगी गोळा करण्यासाठीची एक सुविधा म्हणून हे ओळखले जातात. तत्कालीन केंद्रीय अर्थमंत्र्यांनी म्हणजे स्वर्गीय अरुण जेटली यांनी 2017-18 या आर्थिक वर्षाच्या अर्थसंकल्पात या सुविधेची घोषणा केलेली. या निवडणूक रोख्यांवर ते विकत घेणाऱ्यांचे, देणगीदारांचे नाव अथवा त्यांची काहीच माहिती नसते. मग या इलेक्टोरल बॉन्ड्सद्वारे अगदी बेरर चेकप्रमाणे एखाद्या राजकीय पक्षाला ती रक्कम मिळते अशी माहिती असोसिएशन फॉर डेमोक्रॅटिक रिफॉर्म्सने ADRने दिले. कोणत्याही भारतीय नागरिकास किंवा भारतीय कंपनीज हे रोखे विकत घेऊन राजकीय पक्षांना देणगी स्वरूपात देण्याची मुभा याद्वारे देण्यात आले. त्यात मग एकापेक्षा अधिक नागरिक संयुक्तपणे हे रोखे विकत घेऊ शकतात. 1000, 10,000, 1 लाख, 10 लाख, 1 कोटी रुपयांच्या पटीत आपल्याला हव्या त्या पक्षाला हे रोखे देता येणे शक्य आहे. हे रोखे विकत घेण्यासाठी जास्तीत जास्त रकमेचे बंधन नाही. हे रोखे प्राप्त झाले की त्यानंतर 15 दिवसात त्यांचे रोखीकरण करणे राजकीय पक्षांसाठी बंधनकारक आहे.
या रोख्यांचे 15 दिवसात रोखीकरण न झाल्यास संबंधित अधिकृत बँकेने ते पंतप्रधान राष्ट्रीय कल्याण निधीत जमा करणे अनिवार्य आहे. मग राजकीय पक्षांसाठी लीगली भ्रष्टाचाराच्या या सुविधेवर आक्षेप का आहे? तर या सुविधेमुळे देणगीदारांची नावे उघड होत नसल्याचे ADRचे म्हणणे. नावे गुप्त राहत असल्याने राजकीय पक्षांकडून निवडणूक आयोगास सादर होणाऱ्या उत्पन्नविषयक नोंदींमध्ये या देणगीदारांचा उल्लेख येत नाही. त्यामुळे राजकीय पक्षांच्या आर्थिक व्यवहारांच्या पारदर्शकतेवर प्रश्नचिन्ह निर्माण होत असल्याचे ADRचे म्हणणे आहे. माहिती मिळवणे या नागरिकाच्या मूलभूत अधिकाराचेही यातून उल्लंघन होत आहे. हे रोखे कोणी दिले याची माहिती नागरिकांना मिळणं शक्य नसताना केंद्र सरकार मात्र त्याबाबत स्टेट बँक ऑफ इंडियाकडे विचारणा करू शकतं. ADRने मग याकडे लक्ष वेधलं आहे, कारण ही बाब तेव्हा फार गंभीर ठरू शकते जेव्हा एखादा व्यक्ती, संस्था सत्तेच्या विरोधातल्या पार्टीला भरमसाठ रक्कम ह्या इलेक्टोरल बॉन्डच्या माध्यमातून देत असेल आणि जेव्हा सरकारला ही बाब कळेल तेव्हा सरकार मग अशा व्यक्तीला, संस्थेला आपल्या पक्षाला देणगी देण्याचा दबाव हा CBI किंवा EDच्या मार्फत टाकू शकतं. हे कुणाला नाकारता येणार नाही. आणि आकडे जर का मग पाहायचे झालेच तर आत्तापर्यंत असे एकूण 44,000 निवडणूक रोखे खरेदी करून त्यांची मान्यता प्राप्त राजकीय पक्षांना देणगी पण दिले. आणि तो आकडा थोडा थोडका नाही बरं का. एका RTI ॲक्टिव्हिस्टच्या माहितीप्रमाणे मार्च 2018 ते मार्च 2023 या कालावधीत 25 टप्प्यात एकूण 12,008 कोटी रुपयांचे निवडणूक रोखे अर्थात electoral bonds विकले गेले. त्यानंतर मार्च 2023 ते जानेवारी 2024 पर्यंत 5 टप्प्यात तब्बल 4,509 कोटी रुपयांचे electoral bonds हे विकले गेले. यात मग कोणत्या पार्टीला किती कोटी मिळाले हे अजून स्पष्ट नाही, पण 2017 पासून ते मार्च 2023 पर्यंतच्या विकल्या गेलेल्या इलेक्टोरल बॉन्ड्समधून भाजपला तब्बल 54% म्हणजे 6,570 कोटी रुपये मिळाले. काँग्रेसला 9% म्हणजे 1123 कोटी आणि ममता बॅनर्जींच्या तृणमूल काँग्रेसला काँग्रेसपेक्षा अगदी थोडे म्हणजे 1092 कोटी रुपये मिळाले आहेत. आता हे electoral bonds हे फक्त आणि फक्त SBI मार्फत देशभरातल्या त्यांच्या 29 शाखांमधून विक्रीस उपलब्ध केले गेलेले, त्यामुळे SBI सोडून इतर कोणतीही बँक यामध्ये इन्व्हॉल्व नाही. यावर मग 15 फेब्रुवारीला सर्वोच्च न्यायालयानं SBIला इलेक्टोरल बॉन्ड्सचा तपशील 6 मार्चपर्यंत निवडणूक आयोगाकडे देण्याचा आदेश दिला होता. मात्र मुदतीला 2च दिवस शिल्लक असताना SBIने आम्हाला 30 जूनपर्यंतची मुदतवाढ हवी आहे असं अपील केलं होतं. यानं मग लोकांचा या प्रकरणी संभ्रम तयार करायला मदत झाली, कारण 2024च्या लोकसभा निवडणुका अगदी तोंडावर आहेत. ऐन निवडणुकीच्या धामधुमीत असलं काही प्रकरण आणि त्यातून जर का काही काळबेरं बाहेर आलं तर मोदी सरकार अर्थातच अडचणीत येऊ शकतं. आणि म्हणूनच SBI निवांत 30 जूनपर्यंत वेळ मागत आहे आणि तेवढ्या कालावधीत संपूर्ण डेटाबेस मॅन्युप्युलेट करायला भरपूर अवधी होता असा समज तयार व्हायला स्कोप होता. शिवाय 15 फेब्रुवारी ते 12 मार्चपर्यंतचा वेळ पण 44,000 प्रकारच्या डेटाबेसला मॅन्युप्युलेट करायला पुरेसा आहे हे एखादा टेकी डोळे झाकून सांगेल. मग 11 मार्चला जस्टिस चंद्रचूड लीड करत असलेल्या न्यायाधीशांच्या खंडपीठानं SBIची ही याचिका साफ फेटाळली आणि दिनांक 12 मार्चला बँकेच्या कामकाजाची वेळ संपेपर्यंत इलेक्टोरल बॉन्डचा तपशील हा निवडणूक आयोगाला सुपूर्द करण्याचे आदेश दिले. शिवाय निवडणूक आयोगालाही तो तपशील हा आपल्या वेबसाईटवर 15 मार्चपर्यंत प्रकाशित करण्याचे आदेश दिलेत की या देशातल्या कुठल्या कॉर्पोरेट्सने SBIच्या कुठल्या ब्रँचमधनं कसे व किती निवडणूक रोखे खरेदी केले आणि कुठल्या राजकीय पक्षांना त्यांनी ते दिले. यानं झाले काय, तर यानं SBI आणि मोदी सरकारला एक प्रकारे धक्काच देण्याचं काम केले, तेही 2024च्या लोकसभा निवडणुका बोकांडी असताना. कारण असेही तर्क होते ज्यात केंद्र सरकारला ह्या रोख्यांचा तपशील उघडकीस येऊ नये असं वाटत होतं, कारण मागच्या काही काळात CBI, income tax, ED सारख्या ज्या सरकारी संस्थांनी ज्या ज्या कंपन्यांवर किंवा व्यक्तींवर धाडी टाकल्या होत्या कदाचित त्यांच्याकडून सरकारला इलेक्टोरल बॉन्ड्समधून देणग्या मिळाल्या असू शकतात. आणखी तर्क असाही असू शकतो की एखादी कंपनी कारवाईतून जात आहे, दिवाळखोरीतून जात आहे आणि त्यातून वाचण्यासाठी तुमचाही फायदा आणि आमचाही फायदा म्हणत या कंपन्यांनी रोखे खरेदी करून सरकारला, त्यांच्या पक्षाला ते दिलेले असू शकतात. त्यामुळे खरंच इलेक्टोरल बॉन्डचे तपशील उघडकीस येतील का, ते मॅनिप्युलेट तर होणार नाहीत ना, आणि तपशिलाने नव्या भारताचा नवा भ्रष्टाचार समोर तर येणार नाही ना? हे प्रश्न आणि त्यांची उत्तरे येणारा काळच सांगेल. पण तुर्तास तरी स्विस बँकेतील खातेदारांचं रेकॉर्ड उघड करू असं डंके की चोट पर बोलणारं सरकार आपल्याच SBIचं रेकॉर्ड उघड करायला घाबरतंय. आणि जस्टिस चंद्रचूड हे लंच नंतर या म्हणणाऱ्या बँकेला 2 दिवस काय लंच सुखानं करू येणार नाहीत. बाकी तुमचं इलेक्टोरल बॉन्ड्सबद्दल मत काय आहे ते कमेंट करून नक्की कळवा आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर तो लाईक आणि शेअर पण नक्की करा. बाकी अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा विषय खोल पृथ्वी गोल.